काय चाललंय हो?
भेळ खातोय.
हा का भेळीची पार्टी, जोरदार पार्टी चालू आहे बघा. हा का बाबू, काय?
हा. भेळ.
हो.
पार्टी आहे पार्टी.
कशाबद्दल पार्टी? उद्या शाळेत जाणार का? काय इकडं ह्या गाड्याचं कसं चाललंय? ऐ काय पप्पा का रे पळून गेले? हम्म का व? आ बेळ खाता खाता का उठून गेला?
हम्म?
चांगला लागा नाही का बेळ?
चांगली, मस्त, एक नंबर.
खरं कशी आहे भैया भेळ? कशी केली तुम्ही?
भारी केली आहे.
तुम्ही केली का पप्पाने केली का मी केली या?
तू.
हो का भेळ फिनिश करत आणली, अर्धी फिनिश केली. काय बघू बघू की दाखव काय आहे. हो खा की भेळ. नको, त्यांना नाही आवडत जास्त भेळ तसलं काय. हम्म कशी झाली म्हणलं भेळ?
नंबर वन झाली भेळ.
एकच नंबर का?
हा, मग.
मग बोलवा आपल्या फॅमिलीला खायला.
हम्म, हम्म?
गिफ्ट आहे ना
हम्म.
ॲनिव्हर्सरीचं गिफ्ट मस्त आहे, दाखवा की खुलून.
खोलून दाखव रे बेटा.
जर खालचं टाकून.
हम्म. हा का काय गिफ्ट आहे?
हम्म? हम्म?
कसली चांदीची आहे ना? हम्म. मण्याला बेळ खायची का? म्हणू ये बेळ खायला चल. म्हणू दे ए म्हणा म्हणू.
पप्पा पप्पा हे कुठं तू?
हा.
मम्मी या वेळा खायला सगळ्यांनी. भेळ पार्टी.
तिखट लागले का? नाही ना तिखट भेळ.
भेळ पार्टी नाही.
तर या भेळ पार्टी चालली जोरदार अशी. म्हणे बोलव चला.
या.
तर बाय सगळ्यांना.
Bye bye.